नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज आहे दसऱ्याचा दिवस तिसरा आणि आज आहे घरातला दसरा. घरातला दसरा म्हणजे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं असेल की सर्वांच्या घरी आम्ही रात्रीची गजा वगैरे घालतो आणि दिवसभर आम्ही देवाची म्हणजे दिवसा दुपारची आम्ही देवाची पूजा वगैरे आमच्या करतो. प्रत्येकाच्या घरी देवाची पूजा असते आणि त्यानंतर मग जेवण वगैरे इसायावरती जातात सर्वजण, तिकडे पूजा गाराणी वगैरे करून मग घरी जातात. मग रात्री सर्वांच्या घरी गजा घालतो आणि सकाळपर्यंत चालू असतं ते गजा घालणं, जोपर्यंत लास्टचं घर होत नाही तोपर्यंत. त्यानंतर परत मांडावरचा गज्जा असं चालूच असतं. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल की आपण इसावरती जाऊन काय काय करतो तिथे. बट या व्हिडिओमध्ये तुम्हाला आमचा देव कसा पुजला आहे ते बघायला भेटणार नाही आहे, कारण मी गेलो होतो कसालला आणि आपल्याला ते शूट करता आलं नाही. देव वगैरे आता पूजून झालं आहे, आता वाजलं आहे दुपारचा 1. कारण कसालला गेलो होतो त्याचं कारण म्हणजे ओमकार आणि दादा म्हणजे प्रथमेश दादा मुंबईवरून आले होते, बट त्यांना सुट्टी नव्हती. सुट्टी आहे उद्या म्हणजे 1 तारखेला दसऱ्याची फक्त, त्यामुळे ते कसालवरून काम करत होते त्यांचं ऑफिसचं, त्यासाठी त्यांना नेटवर्क हवं होतं. आणि सड्यावरती तुम्हाला माहितीच असेल नेटवर्क चालत नाही आपलं फास्ट, त्यामुळे ते कसालला गेलेले. तर त्यामुळे आम्हाला उशीर झाला, त्यामुळे आपल्याला शूट करायला भेटलं नाही आहे आपल्या देवाची पूजा कशी झाली. तर बाकीचं तुम्हाला भेटेलच बघायला. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, आवडला तर लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी हे बघा, आता इकडे बसले आहेत प्रथमेश दादा, अण्णा, तिकडे बाप्पा आहेत, तिकडे हा आपला जागा आता यूज केला आम्ही. आणि आतमध्ये देवाची पूजा वगैरे करून झाली आहे. हे बघा नैवेद्य दाखवला इकडे आणि इकडे अशी देवाची पूजा केली आहे. आणि आतमध्ये चालू आहे जेवणाचं काम. हे बघा पुरे की वडे,
मस्त वाटत. वडे
वडे केले
आता हे करायला आलास? आता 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 हे कर.
पावसातले वडे केलो.
चुलीवरचे वडे तवशातले मस्तपैकी आज वड्यांचा बेत आहे.
तवशातले
बसले ते काकी वडे करते. तर आता थोड्याच वेळात आम्ही इसावरती वगैरे सर्वजण जमणार वाडीतले. तर आता बघूया किती वेळ लागतो त्यासाठी. बोला लाईक करा तोपर्यंत व्हिडिओला सबस्क्राईब करा,
लाईक करा, सबस्क्राईब करा,
शेअर करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा.
ओके.
<laughs> मंडळी, आता चाललो आम्ही इसव्यावरती.
ओमकार.
बघा.
विश्वा म्हणजे जीव जाणार तो.
ओढून घ्या.
हे चला.
कुठे आहे ओमकार?
दादा चल.
चला.
हे ओमकार आला आहे का?
ओमकार.
नाही, काहीतरी बोलले ते ओमकार. ओमकारला वेळ नाही आता काहीतरी म्हणलं.
हा, ओमकार.
नीट लक्षात घ्यावा काय काय घेतलं असं ते.
बघ अजून लक्ष कर, इकडे लक्ष दे, सांग काय ते चुकलं असेल ते.
चलो.
त्याला बरोबर माहिती आहे काय घे ते.
आम्ही पण मोरू लागते दीपक, नाही तर मी दिसणार नाही.
जा जा.
हा, तुला असला राग.
सगळ्यांनी लाईनीत राहा.
अरे, तू तिकडनं जा असं साईडला.
मस्तपैकी ऊन पडलंय, पावसाने जरा आज बरं केलंय, विश्रांती दिली आहे. हळूहळू आता सगळेजण जमतायत इथे बघा.
विचार करताय तुम्ही, करतील तेव्हा बांधव. आताच्या पिढीने विचार करा. थांब थांब, व्हिडिओ करतोय.
व्हिडिओ सानू, हाय कर, हाय कर.
हाय.
नाव सांग तुझं.
सानवी.
इकडे इकडे ये. हे बघ, इकडे नाव सांग तुझं.
उठ सानू, सानू चल तू.
आणि बंद कर दे, जळली ती.
सानू, नाव सांग.
अरे अशी कर ए.
हा बघा.
काय असा आणि करतो रे, तेवढा माझ्यापेक्षा हुशार माणूस तू.
मागे ठेव, मागे ठेव, दाखवतो, मागे ठेव, मागे ठेव, मागे ठेव. हा.
पानाव पानाव.
हा, होती पानं ठेवी जा. आणि बेबी कुठे आहे?
मम्मी.
बेबी कुठे आहे? इकडे कोणी आहे इकडे?
लाकडाच्या पेटीच्या खाली चावी आहे.
तो भया ना करंडा घेऊन ना हे घाला.
हा हा, देवाला ना.
हा, सगळ्यांना घालीत जाऊ. अगरबत्ती कुठे आहे?
बरं, पाच बाळू रे, ते बाळू पाच बस ना.
हा? हा. पुढे ठेव ना, तिथं पुढे ठेवलं तरी चालेल, होतं ठेव. हा, ठेव तिकडे.
तो करंडा इकडे द्या माझ्याकडे.
हा हा, ते ठेव, ते पुढे पाणी ठेवलं का त्याच्यावर ठेवा ना.
पान ठेव.
ठेवत जायचं त्याच्यावर सगळे पानं.
ठीक आहे कमरेत.
चप्पल कोण घातला पुढं?
थांब.
बरोबर नाही रे.
कापूर आहे, कापूर आहे.
कापूर घे, लक्ष्मी नाही आणला कापूर. कापूर आणला मी बघ.
नारळ ठेव बाबू तिथे.
राज, राज, कापूर कुठं रे?
तो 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 हे नमस्ते वाटायचं नाही, ते ठेवायचा.
इथं ठेवायचं. हे देवा, हे सगळ्यांचं हे करा.
तो नाव कुठे आहे आमचा? नाव आणला
पेटव.
ठीक आहे बाजू इकडे या अशी खाली दिवस इकडे या अशी, तिकडे जाऊ नको.
तुम्ही मागे राहा, आपण त्यांना पूजा करू दे. हे कुठं बाकीचं करता?
हे काय सगळ्यांनी हे होतं, ठेवा होतं. ठेवा तिथे ते.
दुसरा कोणतरी माणूस आला वाटतं.
मी ठेवतो का तुम्ही ठेवायचा?
कोण आला काय माहिती, कोण आलाय काय माहिती. आलाय मंदिराचे कोणतरी आला तिथं कोण आला.
तुम्ही ठेवा सगळं अर्ध अर्ध करता सगळं.
ते बाहेरच्या बाहेर प्रॉब्लेम असेल तर बरं होईल ना, खोदाखोद केला म्हणून.
ओय काय कर,
साईड साईड
ए हे ठेवलं ना साहेब प्रत्येकाने.
कुठने चालू आहे?
काय आणलं रे? कोणी आणलं तू? काका अर्धाच का?
अर्धा चाक म्हणा बाबा. हा अगरबत्ती पिशवी बघा त्याच्याकडे, इकडे इकडे.
सीता मामी आहे इकडे, काय बोलशील?
हा फोटो कोणी आणला? ते वाटलं वाटलं
नाही नाही थांबायला सांगितलं तुमच्या घरी,
काय नाही.
कोणी आणला ग?
ओ सारिका इकडे ये, तिकडे काय करतीय?
तुमच्या घरी थांबायला सांगितलं दादा ना, तुमच्या घरी थांबलंय.
हो ह्या बोटाने नाही लावायचं. हा ह्या आणि ह्या घालते ते, ते काय घातले त्यांच्याने. हा ठेव पुढं. सगळीकडे असं थोडं थोडं ठेवतो, थोडं थोडं कापून ठेव,
शेण कुठे गेली रे? इथे ठेवलेली.
असं पुढे ठेव, वरती वरती ठेव.
इकडे बच्चे कंपनी.
हॅलो. ए
सॉन्ग म्हण कोणतं तरी.
Johnny Johnny yes papa, eating sugar no papa, telling काय ते. <laughs> I went up an apple tree. All this apple fell on me. Apple pudding, apple pie. Did you hands tell a lie?
वा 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 वा, मस्त. काय वाजव
नाही.
तुला काय येतं?
हे होती बत्ती पेटवली.
आज इथं हसा म्हणून आज तुमचा दसरा म्हणून आज इथं आला, आज तुमची आठवण केली वरीस मर्यादी परमा ही तुमची तुम्ही मान्य करून घ्या. काहीतरी इथं चढलं चुकलं असं तुम्ही माफ करा. आणि लेकरा तुम्ही सुज्ञा आज त्यांना इथपासून मुंबई टाकत शहरावाला टाकत गेल्या तर मोठे पाठी त्यांना त्यांना यश द्यावा, त्यांना शहरा सवाजीवर मिळवून द्यावा आणि त्यांना ध्यान गिन्यान चांगलं द्या. आणि मोर आज तुमचं आठवण घेऊन तर आज तुमची इथं वर्षांनी येतील अशी त्यांना सुखपती द्यावा आणि त्यांची किरीवारी असली ती फुकून काढा. काय कुणाचं करणार ना असं काही गावाचं बंदा भावाचं आज ते इथं तुम्ही थापना झालासा तर आज हे इथं हे होतील म्हणून आज ते जातील तिकडे त्यांना मागली आठव करून द्या. आणि आज इथं यावं आज पोरांना सुख द्यावा, केल्या करतो त्यांना वेश द्यावा. आज त्यांना ध्यान घेणं चांगलं जाऊन सांभाळ करा. हर हर तो घाला घाला तुम्ही घाला.
बाबा देवा, आज तू सगळी आज असली जंगले शिंगाडे वरक शिंदे असल्यांची सगळ्यांची बोडका पितरगत माझ्या आहे. तर बाबा ह्या ठिकाणी आज दसऱ्याचा दिवस आणि हा नवमीचा दिवस आम्हाला तर आज ही लेकरं तुमच्या ठिकाणी आज त्या ठिकाणी आलेली आहेत.
होय म्हणा मोठ्याने.
तर त्यांनी आज त्यांच्या समजुतीप्रमाणे तुमची पुन्हा फुलाच्या पाकळ्यांनी सेवा केलेली आहे. तुम्ही मरून सोनसर्गी गेला असा, पितरमार्गी गेला असा माझ्या आहे. तर आज पितरांची आठवण केलेली आहे. तर आज ह्या लेकरांच्या मागे कोणत्या प्रकारचा क्लेश असेल, दुःख असेल, पीडा असेल काय आणि त्या ठिकाणी न कळणारा कळणारा असेल ते सगळं आज ह्या क्षणापासून त्यांचं धुवून काढा. त्या ज्या मार्गाला त्यांना सुख द्या, आरोग्य आरोग्य धन आरोग्य संपत्ती वस्त्र निवारा अलंकार सगळा पुरवून द्या. आज लेकरं बहुत दुःखी आहे, कष्टी आहे. आज त्यांना कोणत्या प्रकारचं सुख नाही, शांती नाही, केलेल्या कामाला यश नाही, अशा तऱ्हेने त्यांची अवस्था आहे. दिशाहीन झालेली आहे. आज त्यांना काय सुचन आहे, आज त्यांना काय रुचन आहे. तर आज तुम्ही पितरगतांची काय नड असेल त्या तो काय असेल ती दूर करा. रोग रोग रोष रोग काय असेल दूर करून तुमची कृपेची छाया त्यांच्यावर धरा आणि त्यांचं कल्याण करा. आणि काय त्या ठिकाणी निर्दया दाखवू नका, दया दाखवा. आणि सगळ्या त्यांचा असलेला त्रास मानसिक असेल, शारीरिक असेल, कोणत्या प्रकारचा असेल सगळ्या लेकरांचा तुम्ही दूर करा. आज सगळ्यांना मिळून एकूच सांगणं सगळे सांगून गेले आहे. त्या सगळ्यांचं तुम्ही असं एका राशी सगळं एका राशी 12 12 ते 12 एका राशी सामील व्हा. आणि त्या ठिकाणी काय असेल ती समजूत घालून त्या समजूत घेऊन काय चुकलं असेल, कळत न कळत काय आपलं जर बोलण्या चालण्याकडे झालं असेल, कुठे झालं असेल, देशात प्रश्न काय झालं असेल, काय कुणाची काय करणी करणी असेल, दैवाची असेल, कसाची असेल, गावभारती असेल आणि कुणाची असेल, जे असेल ते त्याच्या मागं जाऊन त्याच्या पदरात ठेवा माझ्या. आणि ह्या लेकरांचा सगळ्या लेकरांचा मार्ग इथं आलेला त्यांचा आणि न आले त्यांचं जे येऊ शकले नाही तर असं जो कोण असतील ते त्यांचा सुद्धा मार्ग सुखाचा मुका करून माझ्या तुमच्या त्या ठिकाणी आशी देऊन त्यांना आज क्लेशापासून त्रासापासून मुक्त करायला हार हार तुंग झाला दोघांनी.
घाल घाल घाल.
मंडळी इकडे देवाचं काम चालू आहे अजून, गाराणी वगैरे चालू आहेत आणि पाऊस बघा जोरदार वारा आणि पाऊस चालू झालाय,
जाणार पाऊस,
बेकार पाऊस आलाय.
जाणार जाणार पाऊस.
तेव्हा तिकडे जण पळत आहेत थोडी जण.
मागल्या मागे मीच मागे गेले का?
<laughs>
लय लवकर गेला मागे.
सगळे मंदिरात गेले.
सकाळपासूनचा आत्ता पाऊस येतोय, तो पण काळोख केलाय आणि
सकाळी एकदा पडून गेला.
वारा पण सुटलाय.
आम्ही लांबून आलेलो.
वारा सुटला, वारा सुटला. मंडळी वारा पाऊस जोराचा आलाय. हे बघा इकडे सगळेजण उभे आहेत आणि आम्ही हे बघा इकडे बसलोय सुमडीत, सुमडीत बसलोय इथं खाली. ताई उभी आहे तिकडे. पाऊस आलाय.
पावसाने आमचा काल ते
मंडळी पेढे बिडे बघा किती आहेत इकडे दे. अरे दे अजून, दे इकडे दे, खूप आहे प्रसाद इथे. चल अक्का दे.
अरे पुरा आहे सगळ्यांना.
मला अर्ध्या ना अर्धा दे.
हा
ए रुपया, ए रुपेश वाट ना.
अरे वा, आला होता.
ते दे
आता आता
जरा जरा मोडून दे ना.
आता एवढं सगळं मी एकटा कसं वाटू?
अरे काय करतोस का? हा बाबा, आमचं काय होणार नाही, खाईल त्या टाइम ते वाढेल.
मामी ताट दे जरा इकडे प्रसाद वाटायला. मामी
वाटतो ना तो
गाईज पेढा खायला आलोय मी.
पेढा खायला आलास की वाटायला आलायस?
बाबा शने टावेल दे.
काय हे बघ, हे बघ.
दे देवाई देवाई लागली त्या ना त्या पगडी ती या टावेल येडा.
हा काय
हा दे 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 शाबास. हे घे.
ते काय जेवण वाटतो
माणसं बघून देईल नाही अर्ध्याने देता, अर्ध्याने देत नाही.
ओंकार मला दे ना.
ए या घे बघ. ए टावेल घे. घे घे. बाकी बस आहे घे काप साफ करा. बस बस
बाबू इकडे वाटत दाखवून तुला लगेच समजत तुला मध्ये कोण कोण वाटत नाही.
बाबा
व
हाताने तरी बरं वाटत, त्रास झाला तर बरं वाटत.
इकडे कोणी काय
बस बस, मेमरी फुल झाली. बस करा आता मंडळी, आता आम्ही चाललोय जेवायला.
युट्यूबर Siddhagad cha dipak.
सकाळपासूनच आम्हाला भूक पण लागली आहे खूप.
पेढे संपले काय?
हा पेढे भेटलेच नाही, तिकडे गेलो तिकडे सगळं मिक्स कर, म्हैसूर बिसूर सगळं मिक्स केलंय, त्यामुळे आता पेढे भेटेल अशी आशा आम्ही सोडून दिली आहे पेढ्यांची.
पेढे संपले. म्हैसूर हे बघ, इकडे म्हैसूर आहेत.
आता बघूया.
पेढे भिजले आमचे अर्धे.
गाईस, मावा पेढे होते, पेढे मस्त होते.
कसे होते पेढे? हा आमचा पेढा का?
हा पेढा बघा, काळा कंदी पेढा आमचा, कंदी पेढा.
असा व्हिडिओ टाकलाच ना युट्यूबला.
आणि हा मावा पेढा.
हा मी मावा पेढा आहे मस्त, मलाई पेढा, मी मलाई पेढा, आम्ही दोघं जण मलाई पेढे
आणि मी मलाई पेढा आहे. मी मलाई पेढा आहे. अण्णा म्हैसूर कशी आहे?
आहे.
मस्त.
हे म्हैसूर पाक आमचे. हे आता हे बघा मंडळी पेढा हे आले
हे बघा किती म्हैसूर झालेलं आहे. दादाने म्हैसूरचं शर्ट घातलेलं, टी शर्ट घातलंय.
मंडळी. इकडे बघा, इकडे बघा, माझ्याकडे बघा, पेढा एक भेटलेला आहे मला बघा.
दादा राहतो पण म्हैसूरला.
फायनली एक पेढा भेटला. तुला भेटला काय?
मला पण पेढा भेटलेला आहे. मी लोकांना येडा बनवला आणि पेढा घेतला,
तूच वाटत होतास ना पेढा.
त्यामुळे मला दोन भेटले.
पकड हे घे. आता मला म्हैसूर खाऊ दे जरा.
हे बघा मंडळी, हा खाण्याची पद्धत बघा, मुली ही दाखवत नाहीत.
ए वेडा आहेस का?
बघा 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 बघ बघा बघा.
अरे वेडा आहेस का तू? हे बघा, याची आशा होती दीपक वरदची, स्वतः युट्यूबर, त्यामुळे पडलं ते खाली.
पडला पागल. पकड रे.
चला आता जायचं घरी.
गुळ खावा, गुळ.
एक गुळ दे ना.
गुळ 100 दे. ह्याच्यात खरं वाटो, ह्याच्यात नको घालू,
ए, तुला दिलं ना?
नको घालू. गेला होईल तर घेईल गुळ, गेला होईल तर घेईल.
हा.
हा हा हे बघा मंडळी, कपल्स बघा, New couples.
न्यू कपल्स. साक्षी बघ मम्मी पप्पा तुला टाकून कशी मजा करतायत. पाणी आहे
हाय करा, बाय बाय. मंडळी, आपल्या मंडळाचे धडाधडीचे कार्यकर्ते जयराम शिंगाडे, इकडे आहे प्रकाश जंगले. हे बघा महाप्रसादाचा लाभ घेत आहेत.
ऍक्टिंग मस्त आहे.
चला आता सर्व काय झाले, आता सर्वजण घरी जात आहेत. चलो गाईज आता आपण पण जाऊया घरी आणि मस्तपैकी जेवूया. चला म्हणजे आता इथलं सर्व काम झालंय आणि आता सर्वजण चालले आहेत घरी. हे बघा आता आम्ही पण चाललोय घरी, मस्तपैकी घरी जाऊन आता जेवणार आणि त्यानंतर पुन्हा जाणार आहे कसालला, कारण प्रथमेश दादाचं आणि ओमकारचं काम आहे ऑफिसचं, त्यासाठी. चलो चला घरी जाऊया आणि जेवूया. तोपर्यंत बाय बाय. म्हणजे आता जेवायला बसलोय बघा, जेवण वाढायचं बाकी आहे अजून. ताईने आणले पहिलेच, काय आणले?
कोबीची भाजी.
कोबीची भाजी.
वाजले 3.
3 वाजले आता, थोड्या टायमात निघाला.
तुला वाटू दीपक कोबीची भाजी?
कुठे कुठे?
वाढ
आली.
हां हां, बाजारात ना,
राऊंड बाकीचं जेवण यायचं बाकी आहे.
लक्ष्मणकडे.
मंडळी हे बघा जेवणाचा मेनू: पापड, वडे, कोबीची भाजी, बटाट्याची भाजी, उसळ आहे, कारल्याची भाजी, नैवेद्य, सांबार आणि भात.
जाऊ जाऊ. काकाच्या लाईटीचे मोटरच्या इकडे गेले. हां,
चला आता जेवून घेऊया फटाफट, जायचं पण आपल्याला कसालला.
पिशवीत ना.
तर मंडळी आता मस्तपैकी आम्ही सर्वजण जेवण वगैरे झालो आहे आणि आता निघणार कसालला जायला. मी, ओमकार आणि प्रथमेश दादा, आणि येऊ संध्याकाळी 8 वाजेपर्यंत. त्याचं काम वगैरे झाल्यानंतरच येऊ आणि मग 10-10:30पर्यंत गजा घालायला सर्वजण सुरुवात करतील, मग सकाळच होईल. तर आजचा व्हिडिओ हा एवढाच. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.